सोलापुरातील अक्कलकोट रोडवरील सादुल पेट्रोल पंपासमोरील राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाणपुलाखाली पाणी निचरा होणारी कमी व्यासाची पाईपलाईन आहे. त्यामुळे त्या भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचून नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले व त्यातून नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तरी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी या बाबीची गंभीर दखल घेऊन जिल्हाधिकारी व मनपा आयुक्त यांच्या समवेत चर्चा करून यातून मार्ग काढावा, असा निर्देश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत. सोलापूर शहरात बुधवारी मध्यरात्री अतिवृष्टी झाली, त्यामुळे सोलापूर शहरातील अनेक भागात पाणी साचले. या संदर्भात सोलापूर येथील शासकीय विश्रामगृहातील सभागृहात आयोजित सर्व विभागांच्या आढावा बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मनपा आयुक्त सचिन ओंबासे, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सुनील कुंभार, कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, अमित निमकर, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुहास नवले यांच्यासह अन्य संबंधित यंत्रणा प्रमुख उपस्थित होते. पालकमंत्री गोरे पुढे म्हणाले की राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी सोलापूर शहरातून जाणाऱ्या सर्व महामार्गाच्या अनुषंगानं पाहणी करावी व पावसाचं पाणी महामार्गामुळे कुठंही अडणार नाही याबाबत खबरदारी घ्यावी. तसेच जिल्हाधिकारी यांनी महापालिका आयुक्त व राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी एकत्रित बसून उड्डाणपुलाच्या खालील पुलातून पाण्याचा निचरा प्रणाली व्यवस्थित करणे व भविष्यात अशी परिस्थिती उद्भवणार नाही यासाठी उपाययोजना सुचवाव्यात. या भागात पाणी साचल्यामुळे झालेल्या नुकसानीला राष्ट्रीय महामार्ग जबाबदार असल्यानं याची गंभीर दखल घ्यावी, असंही त्यांनी निर्देशित केलं आहे. अक्कलकोट रोडवरील MIDC मधील वज्रेश्वर नगर, नीलम नगर व नवले नगर भागात अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तसेच सादुल पेट्रोल पंपासमोरील उड्डाणपुलाच्या खालील पुलाखालून पाणी न गेल्यानं झालेल्या भागाची पाहणी त्यांनी केली. सोलापूर शहराच्या स्वच्छतेबाबत महापालिकेनं कार्यवाही करावी, असे निर्देश पालकमंत्री गोरे यांनी दिलेत.